थायलंड हा समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा आग्नेय आशियातील पहिला देश ठरला. समलैंगिक विवाहाला हिरवा कंदील दाखवणारा थायलंड पहिलं सदस्य राष्ट्र ठरलं. Indonesia, Malaysia, Thailand, Singapore, Philippines, Laos, Myanmar आणि कंबोडिया इत्यादी देश या संघटनेचे सदस्य आहेत. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. या नव्या कायद्यामुळं समलिंगी विवाहाला मान्यता देणारा थायलंड हा तैवान आणि नेपाळनंतर आशिया खंडातील तिसरा देश ठरला आहे. थायलंडमध्ये विवाहित जोडप्यांचा सरकारी दस्तऐवजामधील पती आणि पत्नी असा उल्लेख हटून दोघांनाही आता जोडीदार असंच संबोधलं जाणार आहे. सगळ्या व्यक्ती या कायद्याच्या दृष्टीनं समान आहेत, हे थायलंडच्या संविधानाचं मूलभूत तत्व आहे. या नव्या कायद्यामुळे आता वैवाहिक परिभाषेतही लागू होईल. गेल्या 20 वर्ष समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता मिळावी यासाठी थायलंडमध्ये लढा सुरू होता. अखेर या लढ्याला आता यश आलं असून थायलंडच्या शाही राजपत्रात हा कायदा आता समाविष्ट केला जाईल. शाही राजपत्रात समावेश झाल्यानंतर पुढील 120 दिवसाच्या आत त्यांची अंमलबजावणी सुरू होणं थायलंडच्या राज्यघटनेनुसार बंधनकारक आहे. त्यामुळं 20 जानेवारीपासून थायलंडमध्ये समलिंगी लोकांचा कायदेशीररित्या लग्न करण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. थायलंडमध्ये आता 18 वर्षावरील कुठलीही व्यक्ती आपल्या मनाप्रमाणे कोणत्याही लिंगाच्या व्यक्तीशी विवाह करू शकेल. भिन्न लिंगी संबंधाप्रमाणेच विवाहापासून ते घटस्फोटापर्यंत सर्व तरतुदी आता समलिंगी विवाहांनाही लागू असणार आहे. याचाच अर्थ समलिंगी विवाहातील व्यक्तीला आता वैवाहिक जोडप्यांना लागू होणाऱ्या सगळ्या सरकारी योजनांचा देखील लाभ घेता येईल. वैवाहिक जीवन जगणाऱ्या लोकांना मिळणाऱ्या सामाजिक सुरक्षेच्या योजना, वैद्यकीय योजना, जोडीदाराच्या वतीनं आपत्कालीन निर्णय घेण्याचा अधिकार आणि जोडीदाराच्या संपत्तीवरील दावेदारी असे सगळे लाभ समलिंगी लोकांना विवाहानंतर आता घेता येतील. 2000च्या दशकात जगभरात विविध देशांमध्ये LGBTQR समूहाच्या हक्कासाठी आंदोलनाची लाट उसळली. त्याचे पडसाद थायलंडमध्ये देखील उमटले. या जागतिक चळवळीमुळे थायलंडमध्ये समलैंगिकाचा लढा आणखी जास्त मजबूत झाला. आता कायदेशीररित्या विवाहाचा अधिकार मिळालेला असला तरी हा लढा इथेच संपत नाही, कारण सामाजिकदृष्ट्या समान अधिकार आणि सन्मानाची लढाई अजून बाकी आहे. कायद्याने समानता मिळवल्यानंतरही सन्मानाने जगण्याचा LGBTQR समूहाचा संघर्ष अजूनही सुरूच आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या AIN न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करा.